आज सायंकाळी 6 वाजता थंडावणार प्रचाराच्या तोफा. उमेदवारांची यादी अंतिम झाल्यानंतर 4 नोव्हेंबरच्या दुपारी 3:30 नंतर सुरू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज सोमवारी सायंकाळी 6 नंतर थंडावणार आहेत. त्यानंतर चालणाऱ्या गोपनीय प्रचारावर जिल्ह्यातील भरारी पथकांचे लक्ष असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात एकूण 184 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रमुख पक्षांच्या उमेदवारांसमोर अपक्ष व बंडखोर उमेदवारांसह अन्य पक्षांच्या उमेदवारांचे आव्हान असणार आहे. 4 ते 18 नोव्हेंबर या काळात महाराष्ट्रातील नेत्यांच्या तुलनेत इतर राज्यातील व केंद्रीय स्तरावरील नेत्यांच्याच सभा सोलापुरात पार पाडल्याचे पाहायला मिळाले. उमेदवारांनी होम टू होम, पदयात्रा, सभा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून मतदार दारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय छोट्या छोट्या वाहनांना फलक लावून उमेदवारांनी वाहनांद्वारे पण गावोगावी प्रचार केला आहे. सोमवारी प्रत्येक उमेदवारांनी सकाळी 6 ते सायंकाळी 6 या 12 तासांचे नियोजन अगदी काटेकोरपणे केले आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशीचा एक मिनिटही वायफळ जाणार नाही असे त्यांचे नियोजन आहे.